नमस्कार मित्रांनो, हनुमान जन्मोत्सवानिमित्त जाणून घ्या चिरंजीवी हनुमंतांच्या वास्तव्याची तीन ठिकाणं. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 23 एप्रिल रोजी हनुमान जयंती, त्यानिमित्त आपण त्यांची उपासना, उपवास सगळे काही करतो. त्याचबरोबर त्यांच्या अस्तित्वाचा शोध घेण्याचाही थोडासा प्रयत्न करूया. हनुमान हा रामभक्त सप्तचिरंजीवांपैकी एक आहे असे मानले जाते. रामाच्या कृपेने हनुमानांना चिरंजीवित्व प्राप्त झाले व सप्तचिरंजीवांच्या मालिकेत त्यांना स्थान प्राप्त झाले. याचा अर्थ असा की या पृथ्वी तलावावर आजमितीलाही हनुमानांचे वास्तव्य आहे. त्याने प्रभू रामचंद्रांजवळ अशी इच्छा व्यक्त केली होती की ज्या ठिकाणी रामकथा चालू आहे तेथे मी अदृश्य रूपात उपस्थित असेन. असे जरी असले तरी हनुमानांची नित्याची निवासस्थाने किंपुरुषवर्ष, हिमालय व अयोध्या अशी मानली जातात. तो किंपुरुषवर्ष येथे श्रीराम ध्यानात मग्न असतो. गंधर्व रामगुणगान करतात. परिणामी हनुमानांच्या डोळ्यात आनंदाश्रू असतात. किंपुरुषवर्ष हे पुरातन काळातील असे ठिकाण होते जिथे किन्नरांचे वास्तव्य असे. हेमकूट पर्वतावरील रंगवल्लीपूर नगरात श्रीरामपूजेसाठी हनुमान नेहमी येतात. देवी भागवतात किंपुरुषवर्षात राम सीताही प्रत्यक्ष राहतात व हनुमान रामपूजेत मग्न असतो असा उल्लेख आहे. भागवतातही शुकमुनींनी परीक्षितीला हनुमान किन्नरांसह किंपुरुषवर्षात वास्तव्य करून रामाची उपासना करतो असे निक्षून सांगितले आहे. हनुमानाचे वास्तव्य हिमालयात आहे असा उल्लेख आढळतो. अयोध्या ही तर हनुमानांच्या प्रभूंची नगरी, त्यामुळे तेथे त्यांचे वास्तव्य असणारच. याप्रमाणेच किंपुरुष, हिमालय व अयोध्या या तीन ठिकाणी हनुमानांचा निवास आहे असे संशोधक मानतात. परंतु भक्तांच्या दृष्टीने मात्र जिथे जिथे रामकथा चालते तिथे तिथे हनुमान उपस्थित असतातच. आपल्या सर्वांवरती हनुमंतांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.